नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 4 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळ्याचे प्रख्यात व्यापारी जुनेद चौधरी यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला मित्रांनो अतिशय टॉप क्वालिटीच्या गिरगाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गायींची क्वालिटी एक नंबर आहे, व्यवहार पण चांगला आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच या ठिकाणी शेतकरी गाई खरेदीसाठी येत असतात. मित्रांनो, बाजार हा मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले म्हणजे बाजार मंगळवारच्या दिवशी असतो, पण यांचा प्रॉपर दावण असतं त्या ठिकाणी. तुम्ही सोमवारी या, गुरुवारी या, शुक्रवारी या, शनिवारी या, तुम्हाला या ठिकाणी गिरगाई पाहायला भेटेल. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. ही समोरची गाय दिसते जनलेली, आता एक नंबर आहे, रात्री जनलेली मित्रांनो. क्वालिटी मस्त आहे एकदम. तर किमती वगैरे आपल्याला ते मित्रांनो कॉलवर सांगणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर गाय आहेत आणि यांच्याकडे मित्रांनो रिजनेबल किमतीत एकदम. यांच्याकडे आपल्याला 30,000पासून तर 50, 60, 70 हजाराच्या गाई चांगल्या क्वालिटीच्या भेटेल, दुधाच्या गाई भेटेल मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. आणि मित्रांनो, जर कोणाला गाई घ्यायचं असेल तर तुम्ही मला फोन करा, मी स्वतः व्हिडिओ बनवेल. कारण कसं बरेच शेतकरी मला फोन करतात, दादा आम्ही गाय घेतली, म्हैस घेतली, आम्हाला प्रॉब्लेम आला. तर मित्रांनो मी सांगेल तुम्हाला कोणाकडून घ्यायची, काय घ्यायची. कारण माहिती का, बाकीचे बरेच व्यापारी आहेत ते फसवणूक करतात, 100% करतात. म्हणून सांगतो मित्रांनो की मला बोला, मी तुमचा व्हिडिओ बनेल आणि व्हिडिओमध्ये आपण बोली करून घेऊ. आपण व्हिडिओमध्ये म्हणजे काही प्रॉब्लेम झाला तर आपण लगेच त्यांना व्हिडिओ दाखवू. आणि ते घाबरता मित्रांनो, त्यांना माहिती यूट्यूबवाल्यांना घाबरतात ते, त्यांना माहिती यांनी जर व्हिडिओ आपल्याला व्हायरल केला तर मी बोलून पण दिला नाही यांच्याकडून गाई घ्यायचं नाही, तर कोणीच गाई खरेदी करणार नाही. कारण मित्रांनो जुने चौधरी व्यापारी चांगला व्यापारी, अतिशय चांगल्या क्वालिटीचे यांच्याकडे गीर गाई असतात. बिनधास्त जा तुम्ही, काही प्रॉब्लेम असेल तर मला फोन करा. माझा नंबर आहे 8010259787, हा माझा नंबर आहे. मलाही कॉन्टॅक्ट केला मित्रांनो, मी पण धुळ्यामध्ये असतो. तुम्ही जेव्हा तुम्हाला गाय घ्यायची असेल तेव्हा मी स्वतः येईल, तुमचा पूर्ण व्हिडिओ बनवून घेईल, म्हणजे काही प्रॉब्लेम राहणार नाही. म्हणजे आपल्याकडे एक व्हिडिओ असेल, म्हणजे सबूत असेल आपल्याकडे. पण सहसा मित्रांनो तुम्हाला हे सांगतो, जुने चौधरी व्यापारी खरंच चांगला आहे, गाई चांगले असतात. तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ पाहिले असेल, त्याचं बोलणं चालणं आणि प्रॉपर मित्रांनो दावा नसते, तिथं राहता खाता ते काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तिथं गेले पण तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त गाई खरेदी करताना चांगल्या पारखी माणसाला घेऊन या आणि पारखी माणसाला घेऊन यानंतर मित्रांनो तुम्हाला माहिती मग जे आपले शेतकरी असतात, वृद्ध असतात त्यांना घेऊन या, आपले बाबा वगैरे असेल त्यांना घेऊन या, त्यांना माहिती असतं पूर्ण गाई वगैरे व्यवस्थित चेक करून खरेदी करा. तर पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी गाईंचे चांगले आहेत. तर मित्रांनो गाईंची क्वालिटी एक नंबर आहे आणि प्रॉपर या ठिकाणी दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजारमध्ये धुळ्यामध्ये. तर आपण जुने चौधरी यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. या ठिकाणी आपल्याला 40,000पासून 35,000पासून आणि 70-80 हजाराच्या अंदर बाहेर जशी गाय तशी किंमत असेल, पाहू शकता. आणि दुधाची मित्रांनो असं या ठिकाणी 12-13 लिटर दुधाच्या गॅरंटीच्या गाई असतात. पहिल्या वेताला, दुसऱ्या वेताला, तिसऱ्या वेताला अशा गाई असतात मित्रांनो. गायींची क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर गाय मित्रांनो. गिर गाईची जी पहिचान असेल मित्रांनो, माथा, कान आणि शिंग पाहू शकता आपण.
साईज पहा मित्रांनो, काचची साईज पहा, बघू शकता, एकच नंबर आहे. हातापायामध्ये एकदम एकच नंबर आहे मित्रांनो गाय. तर या तुम्ही खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता कान पहा मित्रांनो, माथा पहा. बरेच मित्रांनो, बरेच व्यापारी गिर गाय म्हणतात, पण गिर गाय नसते, बाकीच्या क्रॉस पण असतात त्यामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी साईज पहा गायची, एक नंबर आहे. आता ही गाय दिसते मित्रांनो, ही कमीत कमी दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताला असेल, तरी बाकीचे व्यापारी काय करतात, पहिल्या वेताला सांगता आपल्याला. म्हणून पारखी माणसांना घेऊन या मित्रांनो गाय खरेदी करताना. आणि आपल्याला सांगता मित्रांनो 20-25 लिटर, कोणतीच गाय 20-25 लिटर दूध देत नाही. मेन म्हणजे गाय फक्त 12, 13, 14, 15 लिटरच्या अंतर बाहेर देते. दोघा टाईमला 8-8 100% देते मित्रांनो. 15 लिटरच्या वरती कोणती गाय दूध देत नाही. हे बाकी आपल्याला सांगता 20 प्लस आणि 25 प्लस काही पण सांगता. म्हणून खरेदी करताना पारखी लोकांना घेऊन या, गाय व्यवस्थित खरेदी करा. प्रॉपर त्या ठिकाणी दावण असते जुने चौधरीची. आजचा बाजार मित्रांनो मंगळवारचा बाजार आहे, 4 मार्च 2025. तर गायची साईज पाहू शकता आपण, एक नंबर आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तोही शेअर करा. पाहू शकता आपण कालच जनलेली मित्रांनो, सकाळी जनलेली. गायची क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, प्युअर गिर गाय. ही क्रॉसमध्ये मित्रांनो, ही दिसते तुम्हाला, ही क्रॉसमध्ये. इथे शिंग वगैरे पहा, कान वगैरे पहा, ही क्रॉसमध्ये प्युअर नसते. बाकीच्या ते शिंग वगैरे लहान असतात, कान वगैरे मोठे असतात आणि माथा सपाट असतो. ती ओरिजिनल गिर गाय असते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही शेअर करा मित्रांनो आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा.